पाचोरा शहरात सुरू असलेली अवैध रिक्षा वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी यासाठी 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजेपासून एकता ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य हे तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले होते. सदर उपोषणाची बातमी मधुर खानदेश या न्यूज माध्यमावर तसेच इतर पत्रकारांच्या माध्यमातून प्रकाशित झाल्यावर स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी धाव घेतली असून भाजपचे अमोल शिंदे यांनी RTO अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सदर आंदोलनाबाबत माहिती दिली आहे. या ठिकाणी जळगाव येथील प्रादेशिक परिवहन विभागाच्या मोटर वाहन निरीक्षका योगिता अत्तरदे व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक उमेश सोलापुरे हे उपोषणस्थळी दाखल होऊन अवैधरित्या सुरू असलेल्या ऑटो रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर भाजपचे अमोलदादा शिंदे यांच्या हस्ते युनियनचे अध्यक्ष एकनाथ सदाशिव यांना निंबू पाणी पाजवून उपोषण सोडवण्यात आले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष संजयजी गोहिल, त्याचबरोबर बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती बन्सीलाल पाटील, त्याचबरोबर एकता ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व सर्व सहकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.